नमस्कार. इतके दिवस शांत सोज्वळपणे वागणारी मीरा अचानकपणे आता देविका बरोबर वेगळ्या पद्धतीने वागत असते. देविका मात्र स्वतःशी बोलत असते, काय झाले का हिला? नेहमी गरीब गायसारखी उभी राहते माझ्यासमोर. मी काय सांगीन ते पदार्थ तयार करते, माझी प्रत्येक ऑर्डर ऐकते, पण आज अचानक माझ्याकडे मारक्या म्हैशीसारखी का बघते ही? त्यावर मात्र आता देविका म्हणत असते, काय गं मीरा, काय झालंय काय तुला? अशी का पाहतेस माझ्याकडे? त्यावर मीरा म्हणत असते, देविका, मी तुला काही प्रश्न विचारते, त्याची उत्तरं मला खरीखुरी द्यायची हा. त्यावर देविका म्हणत असते, प्रश्न? त्यावर मीरा म्हणत असते, का नको विचारू का? त्यावर मात्र देविका म्हणत असते, तसं नाही, विचार तुला काय विचारायचं आहे. त्यावर मीरा म्हणत असते, मला सांग, तू बाईसाहेबांना असं सांगितलंयस ना की तुझे वडील परदेशात खूप मोठे बिझनेसमॅन आहेत? हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता देविकाच्या पायाखालची जमीन सरकते आणि चेहऱ्यावर नुसता घाम दिसत असतो. देविका स्वतःशी बोलत असते, अचानकपणे मीराने हा प्रश्न का विचारला? तिला माझ्याबद्दल काही सत्य कळालंय की काय? आता खूपच टेन्शन देविकाला आलेलं असतं आणि अशातच आता देविका मीराकडे नजर वर करून सुद्धा पाहत नसते, कारण शेवटी चोराच्या मनात चांदणं. आणि अशातच मीरा म्हणत असते, देविका, काहीतरी विचारलंय मी तुला. मी असं विचारलंय, परदेशात तुझे वडील बिझनेसमॅन आहेत ना? त्यावर मात्र आता देविका मीराकडे न पाहताच हो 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 असं बोलते. त्यावर मात्र मीरा म्हणत असते, हो का? बर, कोणत्या देशात आहेत ते? आता मात्र पुन्हा एकदा प्रश्न. त्यावर देविका म्हणत असते, मीरा, हे काय चाललंय तुझं? अगदी शाळा घेतेस का तू माझी? त्यावर मीरा म्हणत असते, नाही ग, मी फक्त तुला विचारते, तू सांग ना, जसं आपण इकडे भारतात राहतो तसे तुझे वडील परदेशात कोणत्या देशात राहतात? त्यावर मात्र आता देविका बोलून जाते, ते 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 न्यूयॉर्कमध्ये. अशातच आता मीरा म्हणत असते, न्यूयॉर्क? पण देविका, तुला माहितीये का न्यूयॉर्क हा देश नाहीये. हे वाक्य ऐकल्यावर मात्र देविका म्हणत असते, काय? त्यावर मीरा म्हणत असते, हो, न्यूयॉर्क देश नाही आहे. हे वाक्य ऐकल्यावर देविकाला आता नेमकं काय बोलावं सुचत नसतं. अशातच आता मीरा म्हणत असते, खरं खरं सांग देविका, काहीतरी खोटं बोलतेस तू. त्यावर मात्र देविका म्हणत असते, प्लीज मीरा, हे बघ, माझ्या बाबतीत काही जाणून घेण्याचा प्रयत्न करू नकोस आणि जे जसं चाललंय तसं चालू दे. अशातच मीरा म्हणत असते, नाही देविका, तू तू बाईसाहेबांना फसवतेस, तू तू तुझ्या नवऱ्याला फसवतेस आणि तर तू स्वतःला फसवतेस, हे लक्षात घे. अशातच आता देविका म्हणत असते, मीरा प्लीज, तुला माझ्या लाईफमध्ये बोलायचा काही अधिकार नाहीये. आणि अशातच आपण पाहतोय आता मीराच्या मोबाईलवर थेट बंटीच्या आजीचा म्हणजेच देविकाच्या आईचा फोन आलेला असतो आणि लगेचच आता मीरा म्हणत असते, थांब देविका, मला एक महत्वाचा कॉल आलाय, आधी मी तो घेते. आणि अशातच आपण पाहतोय मीराने कॉल रिसीव्ह केलेला असतो. समोरून आता देविकाची आई म्हणत असते, मीरा सॉरी, तू बिझी असशील तर तुला मी चुकून फोन लावला, कारण मला तुझ्याशी महत्वाचं बोलायचं आहे. त्यावर मीरा म्हणत असते, मावशी अहो बोला ना, काय बोलायचं आहे. त्यावर देविकाची आई मीराला असं म्हणत असते, अगं मीरा, म्हणजे मला असं म्हणायचंय तिकडे सगळं व्यवस्थित चाललंय ना? त्यावर मीरा म्हणत असते, हो मावशी, सगळं व्यवस्थित चाललंय, तुम्ही कशा आहात, तो बंटी कसा आहे? हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता देविका चांगलीच गांगरते. ती स्वतःशी बोलत असते, म्हणजे मीरा बंटी कसा आहे असं विचारते, म्हणजे फोन कोणी केलाय? आईने फोन केलाय की का हिला? अशातच आता देविकाच्या पायाखालची जमीन सरकलेली असते. त्यावर समोरून देविकाची आई म्हणत असते, अगं मीरा, बंटी बरा आहे, पण मला एक सांग ना, खरंच तुमच्या घरामध्ये कोणाबद्दल कोणाचे काही वाद नाही येत ना? तुमच्या दोघांचे संसार सुखाचे चाललेत ना? त्यावर मीरा म्हणत असते, दोघांचे म्हणजे? त्यावर मात्र आता देविकाची आई म्हणत असते, अगं तुझा आणि तुझ्या जावेचा. त्यावर मात्र मीरा म्हणत असते, हो हो, माझा तर सुखाचा आहे आणि माझ्या जावेचा. तिच्याकडे बघत लगेचच आता मीरा म्हणत असते, हो तिचा बी सुखाचा आहे. अशातच आपण पाहतोय आता मीरा म्हणत असते, मावशी मला एक सांगाल का, तुम्ही माझी चौकशी करताय हे ठीक आहे, पण तू माझ्या जावेची पण चौकशी करताय हे मला आवडलं. आणि अशातच आपण पाहतोय थेट देविकाची आई म्हणत असते, हे बघ मीरा, प्लीज काही चुकलं मुकलं तर सांभाळून घ्या. हे वाक्य ऐकल्यावर मीरा म्हणत असते, म्हणजे हे काय बोलताय तुम्ही आता? त्यावर आता थेट देविकाची आई म्हणत असते, अगं म्हणजे एकमेकींनी एक दुसऱ्याला सांभाळून घ्या असं म्हणते मी. अशातच आता मीरा म्हणत असते, मावशी तुम्ही तर देविकाची आई आहात अशाप्रमाणे माझ्याशी बोलत आहात. आणि अशातच आता थेट देविकाची आई थोडी गांगरते, कारण थेट मीराने असा प्रश्न केलेला असतो. त्यावर लगेचच आता देविका ही चांगली घाबरून सुटलेली असते. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता थेट देविकाचा फोन देविका चेक करते, त्यात तिला कळतं की आईने आधी आपल्याला 2-3 कॉल केले आहेत, आपण बहुतेक रिसीव्ह केले नाही, म्हणून तिने चुकून या मीराला माझी चौकशी करण्यासाठी कॉल केला असावा. आणि अशातच आता थेट देविकाच्या आईने म्हटलेलं असतं, चल मीरा मी फोन ठेवते हा, मला एक महत्वाचं काम आहे. आणि लगेचच आता देविकाच्या आईने फोन ठेवलेला असतो. अशातच आपण पाहतोय आता देविकाच्या आईने फोन ठेवता क्षणी आपण पाहतोय मीरा म्हणत असते, अगं हे देविका, मला एक विचारायचंय तुला.
ही तर आता ज्या मावशीने मला कॉल केला ना, ही मावशी प्रत्येक वेळेला माझी चौकशी करते, तुझीही चौकशी करते. ती तर तुला एवढी ओळखत सुद्धा नाही. पण मला काय कळत नाहीये तिचं आणि तुझं नेमकं कनेक्शन काय आहे. बरं मला सांग देविका, तुझी आई तुला कधी कॉल करते की नाही? हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता देविका मनातल्या मनात म्हणते, काय सांगू तुला. आणि अशातच आता थेट मीरा म्हणत असते, देविका माझ्यापासून काही लपवू नकोस, नाहीतर मी आजच्या आज तुझा भांडाफोड करीन. त्यावर मात्र देविका म्हणत असते, मीरा दीड दमडीची आहेस तू, एक साधी फुलवाली, माझा भांडाफोड करणार तू? माझ्या नादी लागलीस ना तर या घरातून बाहेर काढायला सुद्धा कमी करणार नाही मी. तुला माहितीये ना या घरात माझ्या सासूबाईचं किती चालतं ते. त्यावर मात्र आता देविकाला असं बोलताना पाहून थेट मीरा म्हणत असते, वा ग वा, मी तर तुझीच मदत करायला आले, पण तू तर माझ्यावर ओरडतेस काय? आणि तेवढंच आपण पाहतोय निरुपा तिथे आलेली असते आणि निरुपा म्हणत असते, काय चाललंय तुमच्या दोघांचं? काय ग देविका, काय झालं, काय बोलली ही मीरा? आणि अशातच आता देविका बनत असते, बघा ना आई, ही मला छोट्या छोट्या प्रश्नांनी खूप त्रास देते. मला म्हणते या घरातून तुला कायमचं बाहेर काढीन, पंकजला घरात ठेवणार नाही. आता मात्र देविका स्पष्टपणे मीराच्या खूप उलट बोलत असते, जेणेकरून निरुपा तिच्यावर चिडावी. आणि अशातच आता निरुपा म्हणत असते, काय गे मस्ती आली का तुला? मस्ती आली आहे तुला? काय वाटतंय या घरात तुला राहायला दिलं म्हणजे घर तुझं झालं की काय? आणि अशातच आपण पाहतोय तिथे सुधाकर आलेले असतात, सत्य आलेला असतो, थेट पंकजही आलेला असतो, रवी आलेला असतो. अशातच आपण पाहतोय आता सुधाकर म्हणत असतात, काय गय निरुपा, काय झालंय काय? आणि अशातच आपण पाहतोय थेट मीरा म्हणत असते, बाबा मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता देविका समजून गेलेली असते, माझं आता सत्य समोर येणार आहे. अशातच आपण पाहतोय आता थेट मीरा म्हणत असते, बाबा ही जी देविका आहे ना, ही बाईसाहेबांना सपशेल उल्लू बनवत आहे. म्हणजे तिने सगळं काही खोटं सांगितलं आहे. तिचे वडील कोणत्याच परदेशात नाही आहेत. मला तर वाटतंय तिचे वडील साधे बिझनेसमॅन सुद्धा नाही आहेत. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता देविकाच्या समोरच असलेली निरुपा म्हणत असते, ए फुलवाली, काय बी काय बोलते तू? माझे देविकाचे वडील खूपच पैसेवाले आहेत, त्यांचे 5 स्टार हॉटेल आहेत, खूप मोठे मोठे लोक त्यांच्याकडे काम करतात. हे वाक्य ऐकल्यावर मात्र देविका आता घाम आलेल्या परिस्थितीत निरुपाकडे पाहत असते. आणि अशातच निरुपा म्हणत असते, हो ना ग देविका, सांग सांग. पण देविका हो की नाही टू करत नसते. आणि अशातच मीरा म्हणत असते, बाईसाहेब जे मुळातच नाहीये ते कसं काय ती बोलणार आहे म्हणून, कारण आज तिचा पर्दाफाश करते मी, कारण तिचा एक मुलगा सुद्धा आहे आणि तोही पंकजच्या लग्नाच्या आधीचा. हे वाक्य ऐकल्यावर मात्र निरुपा म्हणत असते, काय? आणि अशातच आता मीरा म्हणत असते, हो आपल्याकडे आलेला तो बंटी मला वाटतंय याच देविकाचा मुलगा आहे.
हे वाक्य ऐकल्यावर मात्र देविका आता ओक्षाबोक्षी रडू लागते. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, आता या देविका बरोबर नेमकं निरूपाने काय केलं पाहिजे? का निरूपासाठी हे होणं गरजेचं होतं? कारण निरूपाला सुद्धा खूप मस्ती आहे. बाकी तुम्हाला भाग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.